अयोध्येचा आणि ठाकरेंचा काडी मात्र संबंध नाही असं Nitesh Rane यांनी म्हटलंय. बाबरी मशीद आंदोलनात कोणाचं किती योगदान होतं आम्हाला ते राऊतांनी सांगू नये. 93च्या दंगल आणि बाबरी आंदोलनातला एक उद्धव ठाकरेंनी काढलेला एक फोटो पुरावा म्हणून द्यावा असं आव्हान देखील Nitesh Rane यांनी दिलं आहे.
93 मध्ये ज्या दंगली मुंबईमध्ये झाल्या त्या दंगलीचा आणि उद्धव ठाकरेच्या संबंध असलेला एक पुरावा मला द्यावा, एक फोटोग्राफ दाखवावं ज्याच्यावर अजूनपर्यंत एक साधा FIR नाही, NC नाही. त्या उद्धव ठाकरेला राम मंदिराला का बोलवायचं, राम मंदिराच्या म्हणजे अयोध्याला का त्याला आमंत्रण द्यायचं, हा फार मोठा प्रश्न आहे ना. ऑनलाईन पद्धतीने राम मंदिरासाठी देणगी देशभरामध्ये जमा होत होती तेव्हा ह्याच उद्धव ठाकरेंनी त्या देणगीला विरोध केलेला. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन, अरे बाबा, राम मंदिर आणि तुझ्या मालकाचा काही संबंध नसल्यामुळे आणि 22 तारखेच्या कार्यक्रमासाठी सरकारने अधिकृत फोटोग्राफर नेमलेले आहेत, मग आम्हाला वेगळा मुंबईतून फोटोग्राफर घेऊन जाण्याची काहीच गरज नाही. मग उद्धव ठाकरेची तिथे काय गरज पडते आम्हाला? किती तुझी फडफड झाली, तू कितीही फडफड करत बसलास तर तुझ्या आणि तुझ्या मालकाच्या सारख्या चपटा पायाच्या लोकांना आम्हाला एवढा शुभ दिवस तिथे आमंत्रण करायचं नाही. म्हणून मंदिर समितीचा अतिशय योग्य निर्णय असा झालाय, त्याचा मी स्वागत करतो. हिंदू समाजाचा आणि उद्धव ठाकरेचा काही संबंध नाही. मी ऐकलंय त्याच्यानंतर एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये त्या उर्वरित जागेवर जी काही मस्जिद उभी राहणार आहे त्याच्यासाठी तुला आमंत्रण VVIP मध्ये भेटेल ना, तिथे जा ना तिकडे दाढी कुरवळायला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.